तर मंडळी, आजची आपली रेसिपी आहे साबुदाण्याची पळी पापड. याआधी पण तुमच्यासोबत भरपूर साऱ्या रेसिपी शेअर केल्या होत्या फराळाच्या, साबुदाणा कुरडई, बटाटा कुरडई, साबुदाणा बटाट्याचे पळी पापड. तर आजची आपली रेसिपी आहे साबुदाण्याचीच पळी पापड, पण जरा वेगळ्या पद्धतीचे. गॅसवर न शिजवता, जास्त तामझाम न करता, भांड्याचा पसारा न करता असे साबुदाण्याचे पांढरे शुभ्र पळी पापड आहेत. अगदी कापसासारखे हे पळी पापड सहज कोणी करू शकतं, जो नवीन असेल त्यांनासुद्धा जमतील. तर नमस्कार, संध्या रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करीत आहे. आजच्या व्हिडिओला आपण लगेचच सुरुवात करते. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. त्या ठिकाणी मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. तो साबुदाणा आपल्याला रात्रीच भिजत घालायचा आहे. ज्या वाटीनं साबुदाणा घेतला त्याच वाटीनं आपल्याला 7 वाट्या पाणी घ्यायचे आहे. तुम्हाला जर ग्लासानं घ्यायचं असेल तर एक ग्लास साबुदाणा त्याला 7 ग्लास इथं पाणी वापरायचं आहे. तर इथं मी वाटीचं माप घेतलं आहे, एक वाटी साबुदाणा आणि 7 वाट्या इथं पाणी घेतलं आहे. तर हे आपल्याला रात्री भिजत घालायचं आहे, पण गरम पाण्यामध्येच भिजत घालायचं आहे. तर हे आपण गॅसवर ठेवणार आहोत. पाणी उकळील इतपत आपल्याला उकळू द्यायची पाण्याला, म्हणजे खूप जास्त पण आपल्याला साबुदाणा पाण्यामध्ये होऊ द्यायचं नाही. फक्त गरम पाण्यामध्ये 1 ते 2 सेकंदच, फक्त पाण्यामध्ये 1 ते 2 सेकंद होऊ द्यायचं आहे. नंतर गॅस बंद करून घ्यायचं आहे. हवं असल्यास त्यात तुम्ही पातेल्यामध्ये किंवा एखाद्या डब्यातसुद्धा हे साबुदाणा भिजत घालू शकतात, पण मी त्यात झाकण ठेवलं गेलं पाहिजे व्यवस्थित, की जेणेकरून त्याची वाफ बाहेर जाणार नाही. तर मी कुकर्स घेतलेला आहे, कुकरमध्येच हा साबुदाणा भिजत घालणार आहे आणि झाकण लावून घेणार आहे. रात्रभरासाठी आपल्याला हा झाकण तसंच ठेवायचं आहे. सकाळी उठल्यानंतर तुम्ही पाहू शकता आपलं मस्त साबुदाणा त्याच पाण्यामध्ये भिजला आहे चांगला. एका वाटीला 7 वाटे पाणी घेतलं आहे, त्यात 7 वाट्यामध्येच पाणी साबुदाणा अगदी परफेक्ट फुललेला आहे. आता तुम्हाला खूप पाणी पाणी दिसत असणार, पण जेव्हा आपण मिक्सरमध्ये बारीक करू तेव्हा याच पाण्याचा उपयोग करून आपल्याला मिक्सर जारामध्ये त्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यात आपल्याला साबुदाणा घालायचा आहे. आणि पाणी घालताना मात्र जे कुकरमध्ये आपण पाणी घातलं होतं 7 वाटे पाणी गरम केलेलं, तेच पाणी आपल्याला इथं वापरायचं आहे. म्हणजे वरतून थंड पाणी किंवा वेगळं पाणी घालायची गरज पडत नाही. ज्या पाण्यामध्ये आपण साबुदाणा भिजत घालतो त्याच पाणी इथं आपल्याला मिक्सर जारमध्ये बारीक करताना वाटायचं आहे. तर बघू शकता मस्त आपली पेज इथं तयार झाली आहे. तर ज्या भांड्यात आपण हे काढायचे आहेत ते आपल्याला मिक्स करायचे आहे, ते एका बाउलमध्ये आपल्याला पेस्ट ते काढून घ्यायची आहेत. अशा पद्धतीनं जो आहे बाकीचा जो राहिलेला साबुदाणा होता तो सुद्धा मी इथं बारीक करून घेतलेला आहे. तर बघू शकता थंडगार पीठ आहे हे, म्हणजे रात्रीच तेवढी मेहनत आहे आपल्याला गरम पाण्यात घालायची, सकाळी उठून थंडच पीठ असतं आपलं हे, तुम्ही प्लॅस्टिकवर सुद्धा हे घालू शकतात. तर यामध्ये आपल्याला फक्त चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता कुकरमध्ये जेवढं पाणी घातलं होतं मी तेवढंच पाणी त्याला परफेक्ट झालं, म्हणजे वरतून पाणी वेगळं घालायची गरज पडत नाही. वरतून फक्त आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तुम्हाला जर खूप घट्ट वाटत असेल तर तुम्ही तर अर्ध वाटी गरम केलेलं पाणी घालू शकता, पण त्याची आवश्यकता पडतच नाही. एका वाटीला 7 वाटी पाणीही परफेक्ट झालं.
मीठ घालून घ्यायचं आहे, त्यात पापड खार वगैरे घालायची गरज नाही. आणि हे मिश्रण आपल्याला अशा पद्धतीनं आपल्याला बॅटर इथं तयार पाहिजेत. आपण हे पापड आता प्लास्टिकवर सुद्धा घालू शकतो. तर इथं मी प्लास्टिकवरच घेतलं आहे. थंडच पीठ असल्यामुळे प्लास्टिकवर घातलं तरीही चालतं आणि प्लास्टिकवर पण तो सहज निघाला जातो. तुम्हाला मी हे काढूनसुद्धा दाखवणार आहे. बऱ्याच जणांच्या मागे कमेंट्स आल्या होत्या की ताई तुम्ही प्लास्टिकवर काढताना दाखवायला पाहिजे होता व्हिडिओ तो, म्हणून मी आता हे काढतानासुद्धा हा पापड तुम्हाला दाखवणार आहे. लहान मोठी साईज तुमच्या आवडीनं तुम्ही करू शकता, पण शक्यतो हे पापड जरा जाडच करायचे, कारण सुकवल्यानंतर खूप बारीक होतात ते आणि काढताना तुटतात. म्हणून आपल्याला थोडीशी मीडियम साईज घ्यायची, थोडीशी जाडसरच करून घ्यायची आहेत. अगदी पांढरं शुभ्र पापड आपलं इथं तयार होत आहे. तर हे एक दिवस पूर्ण उन्हात सुकायचे. तुम्हाला जर फॅन खाली सुकायचे असेल तर 2 दिवस आपल्याला सुकायला लागतात हे. म्हणून इथं मी उन्हात सुकून घातलेले आहेत. सुकवल्यानंतर तुम्ही पाहू शकता संध्याकाळी अगदी पटकन पापड हा प्लास्टिकवरून निघतो, काहीच वेळ लागत नाही आणि तुटतसुद्धा नाही. थोडेसे जाडसर केल्यामुळे एकही पापड आपला तुटलेला नाही आहे. ते 2 दिवस मस्त उन्हात सुकून घ्यायचे. तुम्हाला तळूनसुद्धा दाखवणार मी सुकवल्यानंतर हे पापड. आता तुम्ही पाहू शकता मस्त पांढरा शुभ्र आपला पापड इथं तयार झालेला आहे. अगदी कापसासारखा पांढरा शुभ्र पापड इथं दिसत आहे. बघितलं ना, काहीही मेहनत लागली नाही आपल्याला पापड बनवायला. फक्त रात्री थोडा साबुदाणा भिजत घालायचा आहे गरम पाण्यामध्ये, सकाळी तो मिक्सरमध्ये बारीक करून तो घालायचा आहे. जो नवीन असेल खरंच त्यांनाही जमेल. खूप सोपी रेसिपी आहे आणि तुम्ही बघता क्षणी करायला गेला अशी ही रेसिपी आहे. तर मस्त आपले पांढरे शुभ्र पापड इथं तयार झाले आणि डबल साईज आपली झालेली आहेत. जेव्हा आपला कच्चा पापड होतो तेव्हा लहान साईज असते त्याची आणि तळून सुद्धा डबल साईज आपली पापडाची इथं झालेली आहे. तर बघू शकता आपले पापड इथं मी तळून घेतले. तर आज उपवास वगैरे काही नाही आहे म्हणून मी इथं थोडेसेच पापड तळलेले आहे. तिथं बघू शकता मस्त पांढरे शुभ्र आपले पापड इथं तयार झालेले आहेत. अगदी खायला कुरकुरीत आणि दिसायला अगदी पांढरे शुभ्र आणि शिवाय खूप कडक पण लागत नाही आपल्याला खायला. ज्यांना कोणा दाताचा त्रास असेल त्यांच्यासाठी अतिशय चांगला पर्याय म्हणजे हे पापड आहे. खूप मऊ असतात खायला हे आणि अगदी कुरकुरीत आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये किंवा नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.